शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार संघटना, संभाजी ब्रिगेड आणि शेतकरी संघटनांच्या वतीने सोलापूर पुणे महामार्गावर चक्काजाम करण्यात आला.
सोलापूर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं सोलापूर पुणे महामार्गावर पाकणी फाटा इथं तीव्र चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात रयत क्रांती संघटना आणि संभाजी ब्रिगेड यांचाही सक्रिय सहभाग होता. राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलनकर्त्यांनी महामार्ग रोखून धरला. त्यामुळं दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी याकरता हे आंदोलन करण्यात आलं आहे.
हम तुम्हारे साथ हैं, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शेतकरी एकजुटीचा विजय असो। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, भारत माता की जय। हम तुम्हारे साथ हैं, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो। शेतकरी एकजुटीचा।
यावेळी प्रहार संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आंदोलनस्थळी उपस्थित होते. शासनानं वारंवार आश्वासनं दिली, मात्र प्रत्यक्षात कर्जमाफी मिळत नाही अशी भावना यावेळी आंदोलकांनी व्यक्त केली. अडथळा निर्माण झाल्यामुळे पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. आंदोलनामुळे स्थानिक प्रवाशांसह वाहतूकदारांची मोठी गैरसोय झाली. राज्य शासनानं तातडीनं कर्जमाफी संदर्भात ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा प्रहार संघटनेकडून देण्यात आला आहे. याबाबतची अधिक माहिती प्रहार संघटनेचे अजित कुलकर्णी आणि जमीर शेख यांनी दिली आहे.
प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज प-, प-, पाकणी येथे पुणा हायवे आम्ही अडवून धरलेला आहे. आदरणीय बच्चूभाऊंनी सांगितलं होतं पूर्ण महाराष्ट्रात चक्का जाम करायचं. वेगवेगळ्या सतरा मागण्या होत्या, त्यामधली प्रमुख मागणी होती दिव्यांगांना पेन्शन आलं, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. देवेंद्र फडणवीसांनी इलेक्शनपूर्वी सांगितलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 कोरा. आता फक्त यांचा तोरा चाललाय, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाहीत, फक्त नुसतं मारतायत तोरा. बच्चूभाऊंनी सांगितलेलं आहे की आतापर्यंत गांधीगिरीने आंदोलन केलं, आता भगतसिंग ते जो आमच्या शरीरात गेलेला आहे. आणि भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मंत्रालय अचानकपणे आम्ही वेळी अवेळी तारीख न सांगता कधीही मंत्रालयात घुसू, हे आपल्या माध्यमातून मी आपण शासन आणि प्रशासनाला सांगतो.
आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सोलापूर पुणे हा महामार्ग अडवण्यात आलेला आहे. एकीकडे राज्यामध्ये प्रहारच्या वतीने संपूर्ण राज्य चक्काजाम करून प्रहारने या ठिकाणी ज्यांना बंद पाडलेलं आहे आणि हेच ताकद, हे बच्चूभाऊची ताकद हे महाराष्ट्र शासनाला दाखवून देण्यासाठी दिव्यांग, असंख्य दिव्यांग बांधव, प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर बसलेले आहेत. एकीकडे आपण बघताय की भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, यांनी सांगितलं होतं की आमची सरकार आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो. त्याची तारीख अजूनही जाहीर झाली नाही आहे. हे फसवेगिरी करणारी सरकार आहे.